सविस्तर वृत्त असे की भोकरदन तालुक्यातील आनवा महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे आनवा पहिल्याच पावसामध्ये गावठाण डीपी व पोल खाली पडल्यामुळे नागरिकांना अंधारात झोपावे लागले. तसेच महावितरण कंपनीचे कॉन्ट्रॅक्टर यांनी गावठाण डीपी व पोलचे काम घेऊन काम करत आहे, परंतु महावितरण ऑफिसजवळ काल पाऊस पडल्यामुळे रोड जवळील गावठाण डीपी व पोल दोन्ही पावसामुळे जमिनीवर पडल्यामुळे नागरिकांची अंधारात राहावे लागले. याचे कारण आहे की महावितरण कंपनीचे आनवा गावात गावठाणमध्ये डीपी बसवण्याचे काम कॉन्ट्रॅक्टर श्री पवन सपकाळ यांना दिले असून काम वेळेवर होत नाही. खरे पाहता गावठाण डीपीचे काम मार्चमध्येच पूर्ण होणार होते, पण झाले नाही. तसेच पोल व डीपीचे काम बसविण्याचे अतिशय निकृष्ट दर्जाचे काम असून पहिल्याच पावसामध्ये गावठाण डीपी व पोल दोन्ही कोसळले. यावर नागरिकांनी प्रश्नचिन्ह पडत आहे. तसेच वरिष्ठ अधिकारी यांनी स्वतः येऊन चौकशी करावी अशी गावकरी व नागरिक मागणी होताना दिसत आहे. तसेच गावठाण डीपी हे दोन मेन बसस्टँडवर असून त्याकडे मुद्दाम दुर्लक्ष करत आहे. कारण प्रत्यक्ष दूरध्वनीद्वारे कॉन्ट्रॅक्टर पवन सपकाळ यांच्याशी संपर्क केला असता ते सांगतात की कंपनीकडे वायर, केबल व इतर सामान नाही, त्यामुळे काम होत नाही. सामान उपलब्ध होईल तेव्हा काम करू. तसेच आनवा येथील इंजिनियर श्री गव्हांडे यांच्याशी चर्चा केल्यानंतर संपर्क केला असता त्यांनी सांगितले की लवकरात लवकर काम करून घेतो, परंतु अद्याप गावठाण डीपी आनवा ग्रामपंचायत परिसरात अपूर्ण काम आहे, तरी तात्काळ पूर्ण करावे अशी गावकरी व नागरिक यांची मागणी होताना दिसत आहे. आनवा गावामध्ये सतत अंधाराचा सामना करावा लागत आहे. मेन गावामध्ये काही ठिकाणी दिवसभर लाईन राहते तर काही साईडमध्ये लाईन राहत नाही. याचे कारण समजू शकले नाही. तरी कॉन्ट्रॅक्टर व इंजिनियर यांच्याशी संपर्क साधूनसुद्धा काम वेळेवर होत नाही. त्यामुळे लोकांना नाहक उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गरम असल्यामुळे, वातावरण खराब असल्यामुळे, तसेच मच्छर व घाणीचे साम्राज्य असल्यामुळे आनवा परिसरात आजाराचे प्रमाण वाढत आहे. तरी तात्काळ लक्ष घालून माननीय इंजिनियर व कॉन्ट्रॅक्टर यांनी तात्काळ आनवा गावठाण डीपीचे काम पूर्ण करावे अशी सर्व नागरिक व महिला मंडळ गावकरी यांची मागणी असून तात्काळ काम करावे, नसता महावितरण कंपनीले आमच्या गावकऱ्यामार्फत तक्रार दाखल करण्यात येईल. तरी विशेष म्हणजे खास इंजिनियर साहेबांनी लक्ष घालावे अशी गावकऱ्यांची मागणी आहे व काम करून तत्काळ घ्यावे करिता सर्व नागरिकाच्या वतीने नसता ग्रामपंचायत कार्यालयामध्ये मोर्चा काढण्यात येईल, याची नोंद घ्यावी.